विभागात अडुसष्ट तालुके आणि तीनशे चोपन्न महसूल मंडळाचा दुष्काळग्रस्त तालुके व मंडळ म्हणून समावेश करण्यात आला. या क्षेत्रात दुष्काळी सवलती लागू करण्यात आल्या. त्यात अठ्ठावीस लाख बहात्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर शेतजमिनीधारकांना बेचाळीस कोटी तेहतीस लाख रुपयाची सूट महसूल मंडळात देण्यात आलेली आहे. आठ लाख अडुसष्ट हजार चारशे पंधरा शेतकरी हे पीक कर्ज पुनर्गठनास पात्र आहेत. दहा लाख अठरा हजार नऊशे शहाण्णव शेतजमीन धारकांच्या एकूण शहाऐंशी आठ कोटी सहा लाख एकोणतीस कोटी रकमेचे पीक कर्ज वसुलीस स्थगिती देण्यात आली. तसेच आठ लाख एकोणचाळीस हजार सातशे पंचावन्न खातेधारकांना थकीत चारशे सत्याहत्तर कोटी साठ लाख रुपयाच्या वीज बिलात एकूण तीनशे दहा कोटी पंधरा लाख रुपयाची सूट देण्यात आली. विभागातील पाच लाख सात हजार नऊशे एकसष्ट विद्यार्थ्यांना तेवीस कोटी नऊ लाख रुपयाची परीक्षा शुल्क सवलत देण्यात आली. विभागामध्ये दोन लाख सहा हजार चारशे साठ कामे सेल्फवर असून त्यात तीन कोटी त्र्याऐंशी लाख अठ्ठावीस हजार नऊशे मनुष्यहीन कामाची क्षमता आहे. बाराशे एकोणनव्वद गावे, पाचशे बारा वाड्यांमध्ये अठराशे सदुसष्ट टँकर्स पाणीपुरवठा करण्यात येते. तसेच एकतीस लाख एक्क्याऐंशी हजार विहिरी अधिग्रहण करण्यात आल्या. याशिवाय वीज पुरवठा खंडित न करणे, नैसर्गिक आपत्तीत झालेल्या नुकसान भरपाईपोटी पीक विमा अंतर्गत मदतीचे वाटप केले जात आहे, अशी माहिती देण्यात आली. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या आपल्या स्थितीबाबत यावेळेस माहिती देण्यात आलेली आहे. विभागातील सर्व जिल्ह्यातील दुष्काळी उपाययोजनेबाबत आज विभागीय आयुक्त यांच्यामार्फत आढावा बैठक घेण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, हरिभाऊ बागडे यावेळेस या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यातील मागणी केलेल्या गावांना पुरेसे टँकर तात्काळ द्यावेत. प्रस्ताव आल्यास तीन दिवसात टँकर सुरू करावा. गुणवत्ता तपासण्यात यावी. गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या नळ पाणीपुरवठा योजनेचे थकीत बिल वसुली तूर्त बाजूला ठेवून नवीन कनेक्शन द्या. मात्र कुठल्याही परिस्थितीत पाणीपुरवठा योजनेचा वीज पुरवठा बंद करू नये. गावामधील ग्रामसेवक, तलाठी यांच्या बैठका घेऊन गावनिहाय मागणी जाणून घ्या. चारा उगवणीसाठी दिलेल्या अनुदानावर चारा उत्पादनातून झालेले आहेत. चारा पशुधनासाठी उपलब्ध आहेत. त्यांची माहिती पशुपालकापर्यंत पोहोचला आहे. भूजल पातळीत झालेली घट लक्षात घेता जलसंधारण योजना राबवल्या. टँकरग्रस्त गावामध्ये विहिरी, बोरवेल पुनर्भरण तसेच जलसंधारण उपाययोजना राबवल्या, जेणेकरून भविष्यात त्या गावात टँकरने पाणीपुरवठा करण्याची आवश्यकता भासू नये.
गाळयुक्त धरण गाळमुक्त शिवार मोहिमेत मोठ्या प्रमाणावर गती मिळणार आहे. पावसाळ्यापूर्वी ही मोहीम राबवण्याचीही यावेळी सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे या मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आज बै आढावा बैठक घेण्यात आलेली आहे.